नेरूळ पश्चिम येथील प्रभाग क्रमांक छत्तीस मधील इयत्ता दहावी आणि बारावीच्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक विजय माने आणि माजी नगरसेवक काशिनाथ पवार यांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या या यशाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम त्यांच्या सोसायटीमध्ये घरी जाऊन राबवण्यात आला. या सन्मान सोहळ्यात विद्यार्थ्यांना उत्कृष्ट डिझाईनचे फोल्डर, आकर्षक पेनसेट आणि विशेष प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. यावेळी शिवसेना शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक विजय माने, माजी नगरसेवक काशिनाथ पवार यांच्यासोबत शिवसेना युवती शहर अधिकारी अश्विनी विजय माने, प्रभाग छत्तीस मधील शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. सर्वांनीच विद्यार्थ्यांच्या यशाचं मनपूर्वक कौतुक केलं आणि त्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना शिवसेना शहर प्रमुख विजय माने म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपल्या अथक जिद्द आणि मेहनतीच्या बळावर हे यश संपादन केलंय. अशा गुणवंत विद्यार्थ्यांचं कौतुक करणं आणि त्यांना भविष्यासाठी प्रोत्साहन देणं हे आपलं सामाजिक कर्तव्य आहे.
गेल्या तीस वर्षापासून शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम घरोघरी जाऊन दहावी बारावी जी मुलं पास होतात त्यांच्या घरी देत असतो. त्यातलाच हा एक उपक्रम आहे. शिवसेना शाखा शहाण्णव सत्त्याण्णव आपले नगरसेवक काशिनाथ पवार असतील, बारवीताई असतील, अशू आहे, सर्व महिला पदाधिकारी बाबासाहेब रोकडे गोरे, सर्व शिवसेना महिला पदाधिकारी सुरुवात केलेली आहे. आणि चारशे ते साडेचारशे घरी येणाऱ्या सात आठ दिवसामध्ये आम्ही घरोघरी जाऊन विद्यार्थ्यांचा, कारण त्या विद्यार्थ्यांना वाटतं की ते आमचं पण कर्तव्य आहे की त्यांना एक वाटतं की दहावी अकरा अकरावी बारावीमध्ये एवढे चांगले मार्क पडले, कोणतरी आमच्या घरून आमचा शुभाशीर्वाद दिले, त्या माध्यमातून हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना प्रथमतः शुभेच्छा आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी, ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसैनिक आम्ही हे घरोघरी जाऊन उपक्रम चालू केलेला आहे. गेल्या एक महिन्यामध्ये तीस ते पस्तीस मुलांचे ॲडमिशन शाखेमध्ये लोकं येतात, त्याच्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक, आत्ता हे काय आम्हाला नवीन आहे शिवसैनिकाला शिष्यवृत्तीचे फॉर्म भरले, असे विविध उपक्रम, उत्पन्नाचा दाखला असेल, मध्येच आम्ही आरोग्य आरोग्य शिबिर, असे विविध उपक्रम शिवसेनेच्या माध्यमातून वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस करत असतो. त्यामुळं हा एक त्यातला एक उपक्रम आहे.
या अभिनंदनीय उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून त्यांना पुढील अभ्यासासाठी नवी प्रेरणा मिळाली आहे. शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी विद्यार्थ्यांच्या घरी जाऊन सत्कार केल्यानं विद्यार्थ्यांच्या पालकांनीही समाधान आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे. हा उपक्रम शिवसेनेच्या समाजाभिमुख आणि सामाजिक बांधिलकीचा एक महत्त्वाचा भाग असल्यामुळे विद्यार्थ्यांचं मनोधैर्य निश्चितच वाढण्यास मदत होणार आहे.